नमस्कार मित्रांनो, मी विलास. आपण आज आपल्या सुरुवात केलेली आहे अष्टविनायकाला. तर अष्टविनायकाचा प्रथम समोर असणारा हाच तो मयुरेश्वर गणपती. माझ्या गावापासून 8 किलोमीटर आहे. तर आपल्या जर्नीला सुरुवात करतो आहे. अष्टविनायकचं दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहे. त्यासाठी संपूर्ण जी सिरीज पहा. अष्टविनायकाचे प्रत्येक मंदिर आणि त्यातील असणारे देवदर्शन मी तुम्हाला आपल्या या अष्टविनायक सिरीजच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करेन. बोला गणपती बाप्पा मोरया.
तसं घरामधून उरकून लवकरच निघालो होतो अष्टविनायकापैकी प्रथम मोरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. कोणतंही शुभकार्य करण्याअगोदर गणपतीचं नमन केलं जातं. मीही मयुरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आज आलो होतो. तसं मोरेश्वर हे मंदिर माझ्या गावापासून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावरती होतं. कित्येक वेळा मंदिरामध्ये दर्शनही मी घेऊन गेलो आहे, पण आज प्रथम मोरेश्वराचं दर्शन घेऊन काकांनी माझा सत्कार देखील केला, कारण मी अष्टविनायक यात्रा सुरू करत होतो. बाहेर अनेक भाविक भक्तही आले होते अष्टविनायकाच्या मयुरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही मला आशीर्वाद देताल. नवीन काही सिरीज सुरू करतो आहे. पुढील देखील अष्टविनायकापैकी 7 गणपतीचं दर्शन देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे.
मित्रांनो, आपण अष्टविनायक करतोय. त्यातील प्रथम मानाचा पहिला गणपती मोरेश्वर मोरगावचा गणपतीचं आपण दर्शन घेऊ. आता आपण निघालोय सिद्धटेकच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. मोरया.